खूप छान मस्त गौरींचे किती मुखवटे आहे इथे आणि बघतोय आता आम्ही चॉईस करतोय कोणते घ्यायचे, तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला सकाळची सर्व काही घरातली कामं आटोपली आहे आणि आता घड्याळामध्ये 12 वाजत आलेले आहे आणि मी ना चालली आता शॉपिंगला, आज पण नाशिकला आरकेला शालीमारमध्ये. तर काय शॉपिंग करणार हे सर्व काही तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओच्या टायटल थंबनेलवरून, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर आता गौरींचे मुखवटे खरेदी करायचे कोणासाठी ते पुढे तुम्हाला नक्कीच सांगेल मी. आता आहे ना सर्वजण तयार आहे आणि मी पण तयार आहे, तर आता निघते. राहुलचे पप्पा घरीच आहे, त्यांचा स्वयंपाक पण झालेला आहे. मस्त उडदाची आमटी, काळी उडदाची आमटी घुट्ट बनवलंय, बाजरीच्या भाकरी बनवल्या बरं का रे, खाऊन घ्या. माझ्यासोबत ऋतू, ऋतूचे मिस्टर आणि आमच्या मामी आलेले आहेत. तर आम्ही ना फोर व्हीलरमध्येच चाललो आहे नाशिकला. नाशिकला गेल्यानंतर तिथून आम्हाला वैशू मावशीला आणि गुड्डूलाही घ्यायचं आहे. ऋतूची मम्मी माझी मावशी उपनगरलाच राहते, तर मग तिला घ्यायला आता चाललो आहे तिच्या घरी. हाय.
वैशाल ताई ना दरवाजा उघडा.
ए, तुला जागा झालं का? इकडे सरक थोडं. माझ्या काही जागा. चला मावशी पण आली आहे.
काही टेन्शन नाही. कशाला तिथं बसता तुम्ही? तिथं बसला ना. ए मम्मी पटकन बस, गाडी अडकली.
पिशव्या देवाच्या वस्तू ठेवायच्या ऋतू त्याच्यामध्ये, तू पायाखाली ठेवती ते.
ते निवांत चाललंय त्यांचं. इतक्या खाली यायचं.
मग आधीच लय वेळ झालाय आम्हाला. चला आता निघतो आम्ही. नाशिकला पोहोचलो आम्ही मावशीच्या घराजवळ.
त्याला चमचा आणता नुसतं डाळ भात आणलं आता अजून कशात?
खूप जास्त नाही ना आणलं? हा बस, नको मला एवढं एवढंच खायचं होतं. घरून निघताना मी जेवण नाही केलं.
हा, डाळ भात आणला. तुम्ही आता डाळ भात खाताई मस्त.
डाळ भात मला आवडतो, सकाळी मला भूक नाही लागत.
एनर्जी एनर्जी बोलण्याची.
अगं मला सकाळी भूक नाही लागत.
आणि मग घरात आले असते.
चला आता आम्ही ना गंगेवर आलोय, आता चाललोय पुढे शॉपिंगला. भयंकर कडक ऊन पडलंय. 1-1.5 वाजला असेल ना? हा 2 वाजत आले, 2 वाजले. चला शॉपिंग करायचं म्हटलं ना तर आम्ही सर्वजण नाशिकलाच येतो, कारण नाशिकमध्ये ना खूप साऱ्या वस्तू असतात आणि त्यामध्ये व्हरायटी पण बघायला मिळतात. त्यामुळे मग इकडे आलो आहे आता मी भांडी बाजारमध्ये. तर मागच्या आठवड्यामध्ये पण मी तुम्हाला हा भांडी बाजार दाखवला होता, जिथे सर्व काही पितळेच्या वस्तू मिळतात, समया मिळतात. आता गौरी गणपती जवळच आले, त्यामुळे मार्केटमध्ये बरीच गर्दी असते. आणि आम्ही आलोय गौरींचे मुखवटे घ्यायला. तर इथे ना गौरींचे साचे ठेवलेले, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारमध्ये साचे असतात गौरींचे. हे पण गौरींचे साचेच आहे. बऱ्याच ताईंना आहे ना गौरींचे साचे घ्यायचे असतात, तर या मार्केटमध्ये ना तुम्हाला सहज मिळून जातील. खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहे इथे. आम्हाला आहे ना साचे तर नव्हते घ्यायचे आज, पण गौरींचे मुखवटे घ्यायचे होते, त्यासाठीच आम्ही सर्वजण इथे शॉपिंगला आलो आहे. तर आता ज्येष्ठा गौरी आवाहन कसं करायचं आणि गौरींचे मुखवटे कसे घ्यायचे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमधून सर्व काही माहिती सांगते. बऱ्याच ताईंना गौरी बसवायच्या असतात, तर पहिल्या वर्षी आपण गौरींचे मुखवटे कसे घ्यायचे, कशा बसवायच्या, हे सर्व काही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता आपल्याला जर पहिल्या वर्षी गौरींना बसवायचं असेल तर आपण स्वतः घेतलेल्या चालत नाही असं म्हणतात. त्या गौरी ना माहेराहूनच आणाव्या लागतात, म्हणजे माहेरच्या लोकांनी आपल्याला त्या घेऊन द्याव्या, तर असं केलं तर चांगलं असतं. तर आज गौरी कोणासाठी घेतोय आम्ही तुम्हाला नक्कीच पुढे सांगते मी. इतके छान छान मस्त पितळी गौरींचे मुखवटे इथे आहे. पेंटिंग केलेल्या, पेंटिंग न केलेल्या सर्व देवी देवतांच्या छोट्या लहान मोठ्या सर्व मूर्ती ना इथे मिळतात. त्याचबरोबर इथे मी ना तुम्हाला चिनी मातीचे पण गौरींचे मुखवटे दाखवते. तर हे पण खूप आकर्षक दिसतात, खूप सुंदर दिसतात. तर तुम्ही बघू शकता. आता पहिल्यांदा ना पितळाचेच मुखवटे घेतले जातात असं आमच्याकडे आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहे, तशा पद्धतीमध्ये आपण गौरींना बसवत असतो. खूप छान मस्त गौरींचे पितळी मुखवटे इथे आणि बघतोय आता आम्ही चॉईस करतोय कोणते घ्यायचे, तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी पण पितळाचेच गौरींचे मुखवटे आहे, तर तिच्या घरी पण मंगळागौर करतो ना दरवर्षी, तर मी ते पण कार्यक्रम तुम्हाला सर्व काही यूट्यूबवरती शेअर केलेले आहे, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. आणि आता आम्ही गौरींचे इथे मुखवटे घेतले आणि छान आहे मस्त. तर मुखवटे घेताना आहे ना आईने सांगितलं होतं की चांगले बघून घ्या, व्यवस्थित बघा, त्यामुळे खूप बारकाईने मामी बघते, कारण आपण एकदाच घेणार आणि त्यामुळे मग ते व्यवस्थित पाहून घेतलेलेच बरं असतं. तर पेंटिंग केलेलेच आम्ही चॉईस केले होते आणि खूप सुंदर होते. तर हे बघा, एवढे सर्व काही आम्ही मुखवटे इथे बघितले, सर्व काही सेमच दिसत आहे, पण जेव्हा आपण त्या सजवतो ना त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यामध्ये ना आपोआप बदल होतात, वेगवेगळ्या त्या दिसतात. आणि गौरींचे जे मुखवटे आहे ना पितळी, ते जरा महाग असतात, चिनी मातीचे असतात ना ते जरा स्वस्तात पडतात. दोन बहिणींमध्ये चेहरे जरा थोडेफार वेगळे वेगळे येणार आहे, दोन्ही पण सेम नसणार आहे आपल्याला असं वाटतं. हा, त्यांचे चेहरे पण बदलतात गौरींचे.
वेगवेगळ्या दिसणार आहे. जरा काय आहे?
हॅलो, बघा तुम्हीच बघा.
देखो, याचं काय कमी जास्त किती होतील रे दादा?
पितळी गौरींचे मुखवटे आम्ही खूप सारे बघितले, लहान मोठ्या आकारामध्ये सर्व प्रकारामध्ये आहे इथे. आणि इथे साचा पण ठेवलेला आहे, तर तुम्हाला एक दाखवते मुखवटा, मी यामध्ये ठेवून दाखवते. तर हे बघा, या साच्यामध्ये ना मुखवटा असा ठेवल्यानंतर गौरींना साडी वगैरे नेसवली जाते ना, खूप सुंदर दिसतात त्यांचा सर्व काही शृंगार केल्यानंतर. आणि हे शॉप आहे ना इथेच आहे भांडे बाजारमध्ये, दिनकर गोपाळ तापकिरे. तर हे मालक आहे, तर त्यांच्या शॉपमध्ये आम्ही आलोय. बरेच शॉप बघितले आम्ही इथे, पण इथल्या गौरी मुखवटे आम्हाला खूप आवडले. तर आता बघतोय ते मावशी मामी दोघी पण बघताय, चॉईस करताय, म्हणून म्हटलं तुम्हाला थोडीफार माहिती सांगावं. तर अशा प्रकारचे लाकडी सागवान साचे पण इथं मिळतात गौरींसाठी, आणि जे फायबरचे असतात ना ते पण मी तुम्हाला दाखवेल, ते पण आहे. आणि चिनी मातीचे जे मुखवटे आहेत असतात ना गौरीचे, ते पण आहे इथे बाजारामध्ये. भरपूर शॉप आहे, खूप म्हणजे खूप व्हरायटी आहे त्यामध्ये. तर खूप मस्त वाटत आहे. हा छोटा साचा आहे, मोठे मोठे पण साचे इथे मिळतात. छान आहे. हा खाली पण ठेवलेले. खूप सुंदर. आम्ही इथे ना गौरींचे मुखवटे बघितले आणि फायनली चॉईस केले. पितळाचे सुंदर आहे, पेंटिंग वगैरे सर्व काही त्यांना ऑलरेडी केलेली आहे. तर हे आम्ही घ्यायचं ठरवलंय. मामीच्या हातात आहेत ते पण म्हणजे सेमच आहे. दोन मुखवटे घ्यायचे आम्हाला, तर अशा प्रकारचे आहे. तर याची तुम्हाला प्राइस वगैरे सर्व काही मी सांगते नंतर, पण मस्त आहे, खूप छान दिसत आहे. बघा, साईज पण व्यवस्थित आहे.
3:30ला बोलवलंय त्यांनी तिथे.
यांचं आहे ना बरं का,
मामीने घेतलेला आहे, माझ्या मामीने.
यांचं आहे ना, हे हे वेग यांचं तिचं
हा, आता मी तुम्हाला सांगते हे गौरींचे मुखवटे आम्ही कोणासाठी घेतोय.
नाही करेक्ट.
तर हे ना ऋतू आणि पूजाच्या घरी घ्यायचे, कारण त्यांना आहे ना खूप वर्षापासून गौरी बसवायच्या होत्या आणि माहेराहून आणाव्या लागतात ना गौरी, म्हणून मामी घेते. वैशू मावशी पण घेणार होती, पण मामींचा खूप हट्ट की मीच घेणार भाचीला गौरी, त्यामुळे त्यांनी घेतल्या.
आहे बा, असं करा तुम्ही बघा असं
हा वा,
दिसतंय का चांगलं?
एकदम छान दिसतंय.
नाही, तुम्हाला सारखं दिसतंय का?
सारख्या सेम
हो हो,
चेहरे सारखे सारखे.
चेहरे पण एकदम सारखे.
हसऱ्या दिसताय का?
हो.
आता बऱ्याच ताई मला आहे ना शॉपचं नाव विचारतील म्हणून तुम्हाला आधीच दाखवून दिलं आहे आणि गौरींची प्राईस पण तुम्हाला सांगते मी. तर ह्या गौरी आम्हाला सांगताना त्यांनी 8,500 सांगितल्या, पण 7,000ला दिल्या. काका 2 मिनिटं थांबा.
काय प्राइस आहे यांची?
1500.
1500. एवढ्याला या चिनी मातीच्या आहे ना, तर ह्या आहे ना स्वस्तात असतात, 1500 2000 पर्यंत मिळतात ना. चिनी मातीचे जे मुखवटे आहे ना गौरींचे, ते पण खूप सुंदर रेखीव केलेले असतात, भारी दिसतात.
1500ला जोडी नाही ना?
जोडी जोडी.
जोडी हो, 1500.
एकाच नाही.
दोन्ही दोन्ही पण 1500ला.
सगळ्या जोडीचाच भाव सांगता कोणी पण, एकाच नाही सांगत.
पण पहिल्या वर्षी ना पितळीचं लागतात असं म्हणतात, म्हणून आम्ही पितळी घेतल्या.
गौरींचे मुखवटे घेतले. त्यानंतर तुम्हाला आता आजूबाजूचे शॉप पण दाखवते, कारण इथे ना खूप साऱ्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात. गौरींचे अलंकार आपण इथे घेऊ शकतो किंवा स्वतःसाठी पण घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारामध्ये बघायला मिळतात. मोत्यांचे पण आहे. हे ना कमरपट्टे, त्याचबरोबर इथे मोत्यांच्या हाराचे सेट पण आहे. बांगड्या, डोक्याचे मुकुट तेही मोत्याचे. आपण जसे घेऊ तसे आहे इथे. कधी कधी आपण मोत्याचे घेऊ शकतो, गोल्डन ज्वेलरी पण घेऊ शकतो. तर इथे मी ना आता निरंजन बघते माझ्यासाठी, कारण मला मागच्याच आठवड्यामध्ये घ्यायच्या होत्या, पण पाऊस असल्यामुळे जास्त काही मला शॉपिंग करता आली नाही. पण आज आहे ना पाऊस नव्हता, त्यामुळे मनासारखी शॉपिंग झाली माझी. आणि हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, तर हा तर मला घ्यायचाच आहे, पण आता नाही घेणार मी. हा मी धनत्रयोदशीच्या दिवशी घेणार आहे, लक्ष्मीपूजेच्या दिवशी लावण्यासाठी. तर खूप छान असतो घरामध्ये हा दिवा लावणं, तर तेव्हाच येऊन म्हटलं घेऊन जाईल, कारण खूप महाग पण आहे. 2000 सांगितले आम्हाला.
छान आहे, खूप मस्त आहे. 1100 रुपये बोलतोय.
खूप सुंदर आहे पण दिवा ना. याच्यात तुपाची वाटले भारी लागते बरं का वैशालीताई.
दोन पाहिजे पण ते असे दोन्ही साईडला. खूप मस्त आहे ना. जड पण किती हेवी आहे.
आता श्रावण महिन्यापासून सर्व सणांना सुरुवात होत असते. गौरी गणपतीमध्ये, नवरात्री, दिवाळीमध्ये आपल्याला पूजेच्या वस्तू लागतात. तर मी इथे तुम्हाला एक पूजेच्या ताटाचा सेट दाखवते, ज्यामध्ये छोटी छोटी पूजेची भांडी पण आहे. तर हा सर्व काही पूर्ण सेट आहे ना मला 1600 रुपयाला सांगितला, म्हणजे ते 100-150 रुपये कमी करतात. तर मी बघत होते पूजासाठी, कारण पूजाच्या लग्नात मला हे सर्व काही घ्यायचं आहे, तिला द्यायचं आहे ना, त्यामुळे मग म्हटलं चला बघून तरी घेऊ आणि तुम्हालाही दाखवू. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. माझ्याकडे तर आहे आता पितळाचा ताट, त्यामुळे मी नाही घेतला, पण पूजाच्या लग्नाच्या वेळेस मी इथे येऊन ते सर्व काही वस्तू घेऊन जाणार आहे. त्यावेळेस मी तुम्हाला पुन्हा दाखवेल. बऱ्याच वस्तू लग्नामध्ये मुलीला द्याव्या लागतात. तर हे दिवे पण मला खूप आवडले. त्यानंतर आम्ही आलो आहे आता एका दुसऱ्या शॉपमध्ये. तर इथे ना सर्व काही असे सिल्वर मध्येच भांडी वगैरे मिळतात, देवांच्या मूर्ती. हे गजलक्ष्मी तर खूप आवडले मला. त्यांची प्राईस 5000 होती, त्यामुळे मग मी काही लगेच घेतल्या नाही. मला तर आवडल्या, पण म्हटलं नको आता, खूप महाग होत्या. आणि नंतर मग मी इथे बरीच भांडी पण बघितली आणि मला आहे ना इथे हा दिवा खूप आवडला. तर माझ्याकडे नव्हताच, तर मावशीलाही घ्यायचा होता, मामीलाही बघायचा होता, म्हणून आम्ही बघत होतो. तर खूप मस्त मस्त होते, ऑनलाईन पण मिळतात, पण म्हटलं चला ऑनलाईनपेक्षा असे घेतलेले बरे, तर आपल्याला खात्रीशीर मिळतात. आणि अजून पण बऱ्याच छोट्या मोठ्या वस्तू आम्हाला इथे घ्यायच्या होत्या. या छोट्या छोट्या वाटी ना, तर ह्या घ्यायच्या होत्या मला, कारण यामध्ये आपण खिरापत, खडीसाखर, प्रसाद, मोदक काही पण देवापुढे ठेवू शकतो. आणि पूजेच्या ताटात पण बऱ्याच वस्तू ठेवण्यासाठी छोट्या छोट्या वाट्या लागतातच, त्यामुळे म्हटलं चला ह्या वाट्या घेऊ. आणि ह्या आहे ना स्वस्तात मस्त आहे, म्हणजे एक वाटी ना 20च रुपयाची आहे, तर चांदीसारख्या वाटतात ना. तर मागच्या वेळेस मी 2 घेतलेल्या होत्या, त्यामुळे मला आवडल्या, चांगल्या निघल्या, त्याची पॉलिश वगैरे काही गेली नाही. आणि मावशीने हा दिवा घेतला तिच्यासाठी. यामध्ये ना 2 साईज होत्या, मोठा आणि छोटा. मोठा आहे ना 250 रुपयाचा सांगितला, छोटा 120ला सांगितला. आणि मी हे भांडं घेतलं मोठं, ज्यामध्ये आपण पाणी टाकून फुलं टाकू शकतो, पाण्यावरती तरंगणारे दिवे असतात ना तेही ठेवू शकतो, म्हणजे असं छान वाटतं डेकोरेट केल्यानंतर, म्हणून मला ते आवडलं, मग मी हे घेतलं. त्याचबरोबर आम्ही इथे ना चौरंग पाट असतात ना छोटे छोटे, तर ते पण घेतले, कारण सिन्नरला जरा महाग आहे. जो पाट मी सिन्नरला 30ला घेतला ना तो इथे मला 20-20लाच मिळाला. आणि हा जो आहे ना तो 50 रुपयाचा आहे, खाली ठेवलेला जो मोठा दिसतोय तो, तर ते मी 2 घेतले. आणि हे अगरबत्ती लावायचं स्टँड मला खूप आवडलं, त्यावरती ओमची डिझाईन होती, तर ते पण खूप छान आहे, तर तेही मला खूप स्वस्त पडलं.
काकाने आमच्यासाठी छान मस्त चहा पण मागवलाय, कडक कडक गरम गरम.
गोल्डन वाला 1000 रुपयाला.
फिरून फिरून थकलो ना, मस्त
पण मग हा लाईफ टाईम आहे, हा ओरिजिनल धातू आहे, कळलं का तुम्हाला? आणि त्याच्यामध्ये वुडन असतं, फक्त बाहेरनं पत्रा आहे मेटल.
शॉपिंग खूप केली आम्ही, मामीनी, मावशीनी, मी.
ते ह्या मटेरियलचा उतीव धातूचा आहे.
लागेल ना?
हे बघ याच्यामध्ये.
हे जास्त भरलेले आहे ना, ती साईज मापात होती अगं.
पण दिसायला पण छान.
कोणची? ठीक आहे ना ताई?
3.5 फूट आहे का हे?
त्याच्यावरती एवढा बरोबर.
गणपती बाप्पांसाठी
आणि जो आता दगडूशेठला आता आहे तो गणपती सविसर्जित होईल. आणि हा
बाप्पांसाठी मी ना लाल रंगाचं वस्त्र घेतलं, तर शॉपचं नाव पण तुम्हाला दाखवते. इथे ना बऱ्याच व्हरायटीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला इथे बसणे मिळतील, तर खूप छान आहे. म्हटलं नाशिकला परत येते की नाही मी, त्यामुळे मग म्हटलं आत्ताच घेऊन टाकू. तसं सिन्नरला मिळतात पण जरा महाग असतात आणि एवढी छान डिझाईनमध्ये मिळत नाही. मग इथे खूप भारी भारी व्हरायटीमध्ये सर्व काही कपडा होता, जसं पाहिजे तसं आपल्याला ते देतात पण. त्यानंतर मग आम्ही ना एका शॉपमध्ये आलो. इथे तर गणपती बाप्पांची मूर्ती बघा ना किती सुंदर आहे. मला तर गणपती बाप्पांना बघावंसंच वाटतं.
त्याच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं.
Thank you. या ताई आहे ना रोज माझे व्हिडिओ बघतात, ह्या दोन्ही ताई आज मला इथे भेटल्या आहे. आणि टकले बंधू शॉप आहे ना, ज्वेलर्स मध्ये आलोय आम्ही.
हो, टकले बंधू खूप म्हणजे खूप आनंद वाटला, एकदम सरप्राईज भेट.
Thank you. आम्ही इथे ना गौरींना चांदीचे मुकुट बघायला आलोय आणि बघते आता मावशी मावशी बघते, घेते.
हे बघा, मस्त आहे हा पण. छान आहे ना?
वैशू मावशीला पण गौरींसाठी काहीतरी वस्तू घ्यायची होती, तर ती इथे चांदीचे मुकुट बघत होती, पण ते खूप महाग होते. 9,500 रुपये प्राईस सांगितली, त्यामुळे मग तिथे काय आम्ही घेतले नाही. तिला बोलली आपण सिन्नरला घेऊ, कारण मी पण आहे ना मोठ्या बहिणीच्या गौरींना चांदीचे टोप केलेले, तर ते खूप सुंदर आहे, तर तशा प्रकारात म्हटलं घेऊ.
इथं पाहिजे का आपल्याला?
चला,
फुल पॅक होऊन आले, स्टॉल बिल जाते. थंडी वाजते तिला, थंडी.
पाऊस नाहीये.
मामाची मुलगी रोशनी पण आली होती आमच्यासोबत शॉपिंग करायला, कारण तिला पण गणपती बाप्पांचं डेकोरेशनचं साहित्य घ्यायचं होतं. पुढे आता आम्ही इकडे आलोय, तर जिथे सर्व काही डेकोरेशनचंच साहित्य तुम्हाला दिसतंय ना, माळा, फुलं, नकली वेल असतात जे लक्ष्मी वेल आपण घरामध्ये लावतो ते, खूप साऱ्या व्हरायटीमध्ये इथे आपल्याला आहे ना ह्या सर्व वस्तू मिळतात. तर दहीपुलावरतीच आम्ही आलो आहे आणि मला पण गणपती बाप्पांचं डेकोरेशनचं साहित्य घ्यायचं होतं, तर मी पण बघत होते, सर्वजण बघत होते. आणि इथे पण खूप साऱ्या वस्तू आहे ज्या आपण लग्नामध्ये घेऊ शकतो मुलीला, तर तेही बघून घेतलं. एकदा शॉप बघितलं ना मग यायला सोपं पडतं. आणि ह्या घंट्या पण मला खूप आवडल्या, तर ह्याही मी घेणार आहे गणपती बाप्पांसाठी. तर खूप साऱ्या वस्तू मी घेतल्या, तर मी त्या सर्व काही तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल मी काय काय घेतलं. आणि हे सर्व काही डेकोरेशनचंच साहित्य इथे जे आपण मंदिराला लावू शकतो घरामध्ये, त्यांनी काही असे डेमो वगैरे इथे ठेवलेले होते. तर हे शॉपचं नाव तुम्हाला दाखवते. तर आतमध्ये ना ऋतू गौरींच्या शृंगाराच्या वस्तू असतात ना, टिकली, नेलपेंट, मेहंदीचा कोन, आरसा, कंगवा, ते सर्व घ्यावं लागतं, ते घेत होती. आणि त्याच्याच बाहेर आहे ना एक शॉप लागलेलं आहे इथे, तर इथे खूप छान छान मस्त ही फुलं होती. तर मला आहे ना ती कमळाची फुलं असतात ना ती घ्यायची होती, म्हणून आम्ही बघतोय. रोशनीलाही घ्यायचं होतं, मावशीलाही घ्यायचं होतं, तर मग आम्ही ना ती फुलं पण घेतली. छान होती मस्त, छोटी मोठी दोन्ही आकारामध्ये होती. तर मला घ्यायची होती, पाण्यावरती आपण ठेवू शकतो. आणि माळाही घ्यायच्या होत्या मला, आर्टिफिशियल माळा खूप भारी भारी होत्या इथे. फिरून फिरून शॉपिंग करता करता भूकही लागलेली होती. ऋतूच्या मिस्टरांचा आणि मामीचा आहे ना महिन्याचा उपवास आहे श्रावण महिन्याचे, तर त्यांना आहे ना साबुदाणा वडा खायचा होता, म्हणून आम्ही इथे सायंताराला आलो. तर इथे खूप छान मस्त साबुदाणा वडा मिळतात. तर मला तर काही उपवास नव्हता, मावशीला मला पण, तरी पण आम्ही पण साबुदाणा वडाच खाल्ला. तर नाशिकला आल्यानंतर नक्की हा वडा खाऊन बघा, भारी लागतो. ऋतू ना रोशनीला म्हणते खा, पण ती काही खात नाही, ती ना डायटिंगवर आहे सध्या, त्यामुळे ती काही खात नव्हती. आणि आम्ही सर्वजण इकडे बाजूला बसलो होतो खाली, कारण शॉपमध्ये बरीच गर्दी होती ना, बसायला काही चेअरवरती जागा नव्हती, त्यामुळे म्हटलं चला आता खाली बसूनच खाऊ. तर आम्ही सर्वांनी खाल्ला आणि पुन्हा मग आमची शॉपिंग सुरू झाली. आता मला घ्यायचा होता कपडा जो आपण गणपती बाप्पांच्या मागे लावतो ना, तर तो बघत होते मी इथे. त्यानंतर मग आम्ही पुन्हा आलो इथे अनुराधा शॉपमध्ये. तर गौरींसाठी ज्वेलरी घ्यायची होती, म्हणजे हार, नेकलेस जे काय असतं ते डागडागिने, अलंकार. तर मग इथेच बघत होतो आम्ही, लक्ष्मी हार लावलेले खूप सुंदर सुंदर होते. हारांचे सेट पण खूप छान होते, असे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व काही त्यामध्ये हार लावलेले असतात. तर ऋतूला हा सेट खूप आवडला हारांचा आणि छान होता. प्राईस पण खूप जास्त काही नव्हती, 450 550 एवढीच प्राईज होती एका एका सेटची. यातून मग आम्ही एक सेट घेतला. बाजूला इथे मुकुट पण लावलेले, जे गणपती बाप्पांसाठी घेऊ शकतो, गौरींनाही घेऊ शकतो. मोत्यांचे साज, उंदीर मामा, मावशीला उंदीर मामा घ्यायचा होता पण खूप महाग, 175 रुपये सांगितले इतक्यासा छोटासा उंदीर मामा. पण म्हटलं चला आता मोठा घ्यायचा होता तिला, तर मोठा तर अजूनच महाग होता. तर ती बघत होती, तर तिला एक दुसराच आवडला जो की बाकीच्यांना नाही आवडला. तर हे बघा, तिला आहे ना हा आवडला लायटिंगवाला. तर मावशीचं चालू होतं की हाच घ्यायचा आणि गुड्डू बोलत होता की नाही काळा रंगाचा घ्यायचा. तर त्यामुळे मग हा बघत होतो आम्ही. तर हा ब्लॅकवाला मला तर खूप आवडला, खूप महाग होते पण इथे. तर तिला बोलली की आपण पुढे एखाद्या दुसऱ्या शॉपमध्ये बघू, अजून एक दोन शॉप बघू मग घेऊ. आणि इकडे ऋतू ना अजून हाराचे सेट बघते, कोणता घेऊ कोणता नको घेऊ, तिचं ते चालू होतं. तर ती तिथे चॉईस करते. तर अजून पण बरेच इथे वेगवेगळ्या प्रकारामध्ये हार होते आणि हे मोत्याचे हार आहे ना, तर हे मला आवडले.
हाराचे सेट घेतले आम्ही इथे.
आता याच्यावर मॅचिंग
मॅचिंग दोघींना नाही ना, वेगळं वेगळं घ्यावं लागेल.
दोघींना पण सेम हाराचे सेट घेतले आणि त्यावरती मॅचिंग झुमके घेतले, कारण सेटमध्ये काही झुमके नव्हते. पहिल्या वर्षी गौरींना तांदळाच्या आणि गव्हाच्या राशींमध्येच बसवलं जातं, साचा नसतो त्यांना. पण मग मी बोलली की मी साडी घेणार आहे गौरींना, कारण आम्ही साडी पण नेसवणार आहोत, तर तेही तुम्हाला दाखवेल मी. जवळपास आता आमची शॉपिंग आहे ना सर्व काही आवरत आली होती. गणपती बाप्पांच्या मंदिरासाठी मला 2 माळा पाहिजे होत्या, त्याही मी घेतल्या. जवळपास संध्याकाळचे ना 6-6:30 वाजले होते, थोडा थोडा अंधार पडतोय. आणि आता आम्ही निघालोय गाडीकडे, कारण आता घरी जायचं होतं. पण रस्त्यामध्येच फुल बाजारामध्ये आम्ही फुलं घेतली, कारण म्हटलं जातानाच घेऊ फुलं, मला उद्या प्रदोष आहे ना, तर मला लागत होती पूजेसाठी. तर मी मागच्या वेळेस पण घरी फुलं घेऊन गेली होती. आणि आता म्हटलं चला आता जाता जाता पूजाला पण घेऊन जाऊ. तर तिचा कॉल आला होता, तर ती बोलली की मला पण घरी यायचं आहे. मग तिच्या हॉस्पिटलकडे आलो आणि तिलाही सोबत घेतला आमच्या.
बसले का?
काय ग, बसले बसले.
<laughs> लय लवकर सुट्टी केली आज,
थंब दिलाय, अर्ली थंब कटणार आहे माझा अर्धा दिवस.
असं का बरं?
मंथ एंड आहे ना.
चला आता आम्ही निघालोय. आता वैशू मावशीला घरी सोडू,
अजून रोशनीला घेऊ, रोशनीला घेऊ.
रोशनीला घ्यायचंय, त्यानंतर मग सिन्नरला निघू. 7 वाजले आता.
आता या पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला आहे ना उद्याच येईल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.